देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री यांनी गेल्या काही काळातला घेतलेला जर शहाणपणाचा निर्णय कोणता असेल तर तो म्हणजे हिंदी सक्तीचा जो महाराष्ट्रावर किंवा शालेय शिक्षणात हिंदी सक्ती लादण्याचा जो निर्णय होता तो रद्द केला महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या जनभावना त्यांनी ओळखल्या त्यांनी बराच काळ खेळ करण्याचा प्रयत्न केला दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला वेगळे तोडगे समोर आणले पण शेवटी जनता काल रस्त्यावर उतरली महाराष्ट्रभरामध्ये त्या सरकारी अध्यादेशाची होळी झाली काल स्वतः उद्धव ठाकरे आणि इतर सर्व घटक मग काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील रस्त्यावर उतरले होळी केली त्यानंतर सन्माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित मोर्चाची घोषणा झाल्यावर सरकारनं धसकाच घेतला होता कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठी लोक या मोर्चासाठी त्याच्यामुळे येणार होते या सगळ्याचा परिणाम झाला आणि काल देवेंद्र फडणवीस यांना किंवा त्यांच्या सरकारला हा आदेश मागे घ्यावा लागला आता काहीतरी एक कमिटी वगैरे स्थापन केली आहे कशा करता आम्ही हा त्रिसूत्री भाषा सूत्र हे आम्ही स्वीकारणारच हो। नाही मग तुम्ही कमिटी वगैरे स्थापन करून कशा करता मराठी माणसाला खेळवताय कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे दोन हजार वीस आणि त्यातलं त्रिसूत्री भाषा धोरण हे महाराष्ट्र स्वीकारणार नाही हे काल उद्धव <coughs> ठाकरे यांनी सांगितले राज ठाकरे यांनी सांगितलं आहे आता दोन ठाकरे बंधूंनी ह्याच्यावरती पक्का निर्णय दिल्यावरती उगाच फडणवीस सरकारनं फालतू खेळ करू नये नाही राऊत साहेब आपण म्हटलं जात होत की पाच जुलैला त्या म्हणजे जो मोर्चा निघणार आहे या अध्यादेशाला विरोध करण्याचा आता मोर्चाचा मोर्चा विषय नाही तुम्ही काल जाहीरही केलं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं की कि पाच जुलैला मोर्चा नाही पण विजयोत्सव साजरा केला प्रश्न असा आहे की पाच जुलैला राज ठाकरे उद्धव ठाकरे त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पण मुख्य म्हणजे माननीय उद्धव आणि राज ठाकरे यांचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी फार मोठं एक आकर्षण होतं किंवा ताकद दाखवण्याचा एक मार्ग होता आणि त्यामुळेच हा अध्यादेश रद्द केला हे मान्य केलं पाहिजे आता पाच जुलैच्या मोर्चाची तयारी ही सुरू झाली होती राज ठाकरे यांनी त्यासाठी त्यांच्या दोन नेत्यांची नेमणूक केली होती समन्वयासाठी आमच्याकडून सुद्धा आम्ही दोन नेत्यांची नेमणूक केली होती आणि त्या त्यादृष्टीनं तयारी सुरू असतानाच काल सरकारनं हा निर्णय मागे घेतला पण पाच जुलैच्या मोर्चाची तयारी दोन्ही बाजूनी पूर्ण झालेली आहे आता हा जो फोर्स तयार होणार होता मराठीचा त्याचं काय करायचं तर त्याचं रुपांतर विजयी जल्लोषात करावं अशा भूमिका दोन्ही बाजूनी आहेत म्हणजे राज ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा आहेत <coughs> काल माझं राज ठाकरे साहेबांशी बोलणं झालं आम्ही काल चर्चा केली त्याच्यावर आज ते नक्की कोणत्या पद्धतीनं करावं या संदर्भात त्यांचं मत देतील उद्धव ठाकरे साहेबांनी काल सांगितले की विजय मेळावा होईल आणि नक्कीच ते एकत्रित होईल जे जे घटक मोर्चामध्ये सामील होणार होते या दोन प्रमुख नेत्यांशिवाय त्या सगळ्यांसह विजय मिळावा कारण ही एकजूट मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची होती हा मोर्चा म्हणजे त्याच्यामुळे विजय मेळाव्यामध्ये किंवा या विजय जल्लोषामध्ये कोणालाही दूर ठेवून डावलून लहान घटक असो मोठा असो कोणालाही दूर ठेवून हा विजय जल्लोष होणार नाही तो सगळ्यांना एकत्र येऊन करू आम्ही नाही तर काल उद्धव ठाकरेंनी पाच जुलैच्या विजय मेळाव्याची घोषणा केली त्यांनी या लढ्यात सगळ्यांचं ज्यांच्या ज्या सर्वांचं योगदान आहे त्या सगळ्यांना आमंत्रित केलं आहे काल तुमची राज ठाकरेंशी चर्चा झाली तुम्हीही त्यांना काही आवाहन केलं आहे का की या विजयोत्सवात त्यांनी त्यांच्या पक्षासह सहभागी होण्याचा प्रश्न नाहीये मोर्चामध्ये आम्ही एकत्रच होतो मोर्चा दोन मोर्चे आम्ही एकत्र केलेल्या आहेत माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा आणि माननीय राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा आणि जो काय सरकारनं निर्णय दिलेला आहे रद्द करण्याचा हा दोघांची शक्ती बघून दिलेला आहे दोघे भाऊ एकत्र आल्यावरती जे काय महाराष्ट्रामध्ये जो भूकंप होणार आहे <coughs> मराठी ताकदीचा त्यानंतर सरकारनं ही भूमिका घेतली हे स्पष्ट आहे मी कोणतंही आम्ही क्रेडिट वॉर घेऊ करू इच्छित नाही ही, ना ही। हा मराठी एकजुटीचा विजय अर्थात शिवसेना आहेच त्याच्यामध्ये त्या एकजुटीमध्ये मोठा मोठा पक्ष म्हणून आता पाच तारखेला काय करायचं आहे कशा पद्धतीनं हा विजयी जल्लोषाचा कार्यक्रम करायचा त्यासाठी आम्ही चर्चा करू काल उद्धव साहेबांना तुम्ही प्रश्न विचारला तुम्ही गैरसमज निर्माण करू नका त्यांना प्रश्न विचारला पाच तारखेच्या मोर्चाचं काय तेव्हा ते म्हणालेले आहे की पाच तारखेला आता मोर्चाऐवजी जल्लोष विजय जल्लोष होईल हा एवढा पुरताच विषय मर्यादित आहे त्यांनी काही त्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका घेतली नाही हाच प्रश्न जर तुम्ही राज ठाकरे यांना विचारला असता तर त्यांनी हेच उत्तर दिलं असतं की आता मोर्चा नाही पण त्याचं रुपांतर हे विजय जल्लोष मेळाव्यात होऊ शकतं पण ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरचा हा पहिला मोठा विजय ही विजयाची सुरुवात आहे विजयाची पहिली पायरी आता आम्हाला याच पद्धतीनं अनेक विजय प्राप्त करायच्या एकत्र येऊ हो। त्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुख्यत्वे मुंबई महापालिका निवडणूक हेही लक्ष असेल विजयाचं कृष्ठ उद्दिष्ट उद्धव ठाकरे साहेबांची किंवा त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे ज्या दिवशी श्री राज ठाकरे यांनी साथ घातली एकत्र यायला पाहिजे मतभेदीसून पुढल्या दहा मिनिटात उद्धव ठाकरे साहेबांनी त्याला प्रतिसाद दिला आणि तो सकारात्मक आहे आणि तो सकारात्मक नसता तर हिंदी सक्तीच्या सरकारच्या भूमिकेविरोधामध्ये आम्ही एकत्र आलोच नसतो ना मराठीच्या प्रत्येक लढ्यामध्ये आम्ही एकत्र असतो नाही पुढचं उद्दिष्ट हे निवडणुका असेल का राजकीय युती असेल का एका मराठी भाषा मुंबई मुंबईसह महाराष्ट्र विजय हा रुपांतरित होऊ शकतो मुंबई महापालिकाने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकण्यासाठी पुढचं विजयाचं उद्दिष्ट हे बघा आमची स्वराज्य संस्था आमची भूमिका स्पष्ट आहे मुंबईसह महाराष्ट्र काबिस <laughs> मराठी माणसाच्या हातात मुंबईसह महाराष्ट्राची सत्ता असणं हे आमची भूमिका आहे हे बघा राऊत साहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार सांगता आहे की जो अध्यादेश आहे तो फोटो माशेलकर समितीने जो अहवाल सादर केला तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळानं तो अध्यादेश आणला असे वारंवार काल त्यांनी फोटोही दाखवला तो अहवाल स्वीकारताना काय आणि उद्धव ठाकरे वारंवार खुलासा करत की देवेंद्र फडणवीस हे अफवा पसरवत आहेत मी अफवा देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस हे अफवा पसरवत नाहीये तर ते भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय धोरणानुसार आहेत बोलतायत रिपीट भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय धोरणानुसार ते खोटं बोलत आहेत जसे नरेंद्र मोदी बोलत आहेत अमित शाह आहेत तसे त्यांचे हे राज्यातले नेते बोलत आहेत माशेलकर अहवाल काय आहे हा त्यांनी टेबलावर ठेवावा ना देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कोणी अडवलंय ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना हा हवेत कसले तीर मारताय तुम्ही तो अहवाल ठेवा तो अहवाल की कमिटी का स्थापन केली आणि तुम्ही तरी नरेंद्र जाधव कमिटी का स्थापन करताय अभ्यासगड का स्थापन करताय मला सांगा ना ही एक पद्धत आहे शासनाची की एखादा अहवाल आल्यावर त्याच्यावरती अभ्यास करणं एखादा जटिल विषय आल्यावर त्याच्यावर तज्ज्ञांची समिती नेमणं मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ हे प्रत्येक विषयामध्ये एक्सपर्ट किंवा तज्ज्ञ नसतं त्यासाठी इतर तज्ज्ञांची मदत घेऊन आपल्याला निर्णय घ्यायचा असतो आम्हाला नाही पटलं आम्ही फेटाळून लावलो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपासात्मक टोला लगावला आहे की माझ्या शुभेच्छा आहेत लोकांनी एकत्र राहावं बघा त्यांच्या शुभेच्छांवरती मराठी माणसाची एकजूट ठरत नाही जर देवेंद्र फडणवीस आणि प्रफुल्ल पटेल एकत्र येऊ शकतात जर देवेंद्र फडणवीस आणि मिंधे एकत्र येऊ शकतात जर देवेंद्र फडणवीस आणि हसन मुश्रीफ एकत्र येऊ शकता तर दोन भाऊ एकत्र येण्यात तुम्हाला कसली पोटदुखी आहे तुमचं कशाला पोटात दुःख आहे तुम्ही जे काय तुमचं भ्रष्ट कडबोळ एकत्र केलं आहे सरकार बनवण्यासाठी तुम्ही त्याच्यावर व्यक्त व्हा दोन ठाकरे बंधू दोन एकाच विचाराचे नेते एकत्र येतात तुम्ही अस्वस्थ होत आहे तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे तुम्हाला वैफल्य आलेलं स्पष्ट आहे की आता आपलं काय फायदा एकनाथ शिंदे म्हणतात की कधी काळी संपलेला पक्ष असं ज्याला हिनावलं गेलं त्याकडेच आता विनवण्या केल्या जातात युतीसाठी एकत्र येणार असं आहे की कधी काळी एकनाथ शिंदे सुद्धा देवेंद्र फडणवीसांना सगळ्यात भ्रष्ट नेता म्हणत होते किंवा फडणवीस अजित पवारांना तुरुंगात टाकायला निघाले होते किंवा नरेंद्र मोदी प्रफुल्ल पटेल यांना दाऊदचं हस्त होते तुम्ही उद्या भूतकाळात आम्हाला जायला जाऊ नका कोण संपलाय आणि कोण टिकलाय आणि कोण वाढत आहे हे येणारा काळ ठरवू